सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी एक महत्त्वाचं विधान प्रशिक्षणार्थी बांधवांना दिलेल्या भेटीमध्ये केलेलं आहे. यासोबतच अनेक जिल्ह्यांमध्ये आज मोर्चा देखील आयोजित करण्यात आलेला होता. अजितदादांचं नेमकं काय म्हणणं आहे आणि त्यांच्या एकंदरीत विधानाचा आपल्या भवितव्यावरती, एकंदरीत रोजगारावरती नेमका कशा पद्धतीने परिणाम पडू शकतो याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब या तिघांची सुद्धा भूमिका ही अत्यंत महत्त्वाची होती. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही सुरू झालेली होती, कारण की आपल्या योजनेसाठी लागणारा पाच हजार पाचशे कोटी रुपयांचा जो निधी होता तर तो खऱ्या अर्थानं अजितदादा पवार अर्थमंत्री असतानाच तो पारित करण्यात आलेला होता. अजितदादांनी त्यावेळेला लाडकी म्हणजे लाडकी बहीण योजना जी आहे तर तिला सुद्धा पाठिंबा दर्शवलेला होता. महत्त्वाचं म्हणजे हे की विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकसित करण्याच्या हेतूने सुरू झालेली ही जी योजना होती तर त्या योजनेमध्ये सरकारी आस्थापनामध्ये जे विद्यार्थी सध्या कार्यरत आहेत त्यांच्यावरतीच रोजगार न भेटण्याची टांगती तलवार उभी झालेली आहे. अजितदादांनी विद्यार्थ्यांना असं म्हटलं की अरे शहाण्या, हे त्यांचे शब्द आहेत. आता ही त्यांची नेहमीची भाषा आहे. ते नेहमी दिलगिरीनं किंवा अत्यंत म्हणजे हलक्या फुलक्या वातावरणामध्ये अनेकांशी संवाद करत असतात. ही त्यांची संवाद करण्याची शैली आहे आणि म्हणून अत्यंत आपुलकीच्या व्यक्तीला आपण जसं बोलतो तसं ते आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांसोबत बोलत होते की अरे शहाण्या, ही जी योजना आहे तर ती फक्त अकरा महिन्यांसाठी होती, म्हणजे जेणेकरून तुम्हाला एखाद्या आस्थापनेमध्ये अनुभव यावा आणि तो अनुभव आल्याच्या नंतर ते सर्टिफिकेट घेऊन जर समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नोकरीसाठी गेलात तर तुम्हाला ते प्रमाणपत्र कामी पडेल. परंतु माननीय अजितदादांना कदाचित ह्या गोष्टीचा विसर पडलेला असावा की जिल्हा परिषद शाळेमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याने शिकवलेलं असेल तर अशा विद्यार्थ्याला नोकरीच्या वेळेला, उदाहरणार्थ दुसऱ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जर नोकरीला लागायचं असेल तर त्या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता चाचणी आणि शिक्षक पात्रता परीक्षा हे दोन परीक्षा पास करावे लागतात. मग त्या ठिकाणी या प्रमाणपत्राचा उपयोग होत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या सी बी एस ईच्या खाजगी शाळा आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा जिल्हा परिषद शाळा ह्या मराठी मीडियमच्या असल्या कारणामुळं त्या ठिकाणच्या प्रमाणपत्राचा उपयोग तिथे सुद्धा लागू पडणार नाही किंवा त्याला प्राधान्य दिलं जाणार नाही. मग अशा पद्धतीची जर अडचण असेल तर मग खऱ्या अर्थानं या विद्यार्थ्यांना न्याय भेटेल कसा हाच मोठा प्रश्न आहे, बरोबर की नाही? आणि म्हणून माननीय अजितदादा यांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही जसं वारंवार वारंवार एखाद्या योज मुख्य उपमुख्यमंत्री म्हणून पुन्हा पुन्हा येत आहे, अनुभव घेत घेत, ठीक आहे, कधी यू पी एमध्ये कधी एन डी एमध्ये. अगदी तशाच पद्धतीनं या प्रशिक्षणार्थी बांधवांचा जो अनुभव आहे तो एका आस्थापनेमधला दुसऱ्या आस्थापनेमध्ये वापरला जाणार नाही आहे. म्हणून आदरणीय अजितदादा यांना खरंच हात जोडून कळकळीची विनंती आहे की हा प्रश्न खाजगी आस्थापनांमध्ये काम करताना बिलकुलच नाही आहे, तर जे विद्यार्थी सरकारी आस्थापनेमध्ये कार्यरत सध्या आहेत त्यांच्यासाठी मुळामध्ये ही खरी अडचण आहे. सरकारी आस्थापनांमधल्या विद्यार्थ्यांना जर कायमस्वरूपी रोजगारावरती नियमित घ्यायचं असेल तर त्या आस्थापनाला ते अधिकार नाही आहेत. आणि अजितदादा, तुमच्याकडे हे अर्थ खातं आहे, तुम्हाला खरंच कळकळीची विनंती आहे. तुम्हाला महाराष्ट्राने संवेदनशील नेतृत्व म्हणून बघितलेलं आहे. आपण असंख्य काळापासून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहात आणि खरंच या महाराष्ट्राच्या जनतेचा तुम्हाला शंभर टक्के आशीर्वाद लागेल तर तो तुम्ही आगामी काळामध्ये सुद्धा खूप दिवसांपर्यंत उपमुख्यमंत्री आणि तुमचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न देखील पूर्ण होत हे आमच्याकडून शुभेच्छा आहेत. कारण की आपली प्रशासनावरती चांगली पकड आहे. परंतु आपल्याला खरंच मनापासून विनंती आहे की एकदा तरी ह्या विद्यार्थ्यांच्या, विशेषतः जे विद्यार्थी सरकारी आस्थापनेमध्ये कार्यरत कर आहेत त्यांच्या अनुभवाचा त्यांना प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर कसा फायदा होईल हेच तुम्ही सांगा. एखाद्या विद्यार्थ्याने जर पोलीस स्टेशनमध्ये काम केलेलं असेल तर त्याचा उपयोग त्याला खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी मिळवत असताना कसा होईल, मला हाच प्रश्न पडतो. दुसरं महत्त्वाचं की जे विद्यार्थी समजा महसूल विभागामध्ये असतील, कोणी ग्रामपंचायतला असेल, कोणी अंगणवाडीमध्ये असेल, कोणी महिला बालकल्याण विभागामध्ये असेल, तर त्याला दुसऱ्या ठिकाणी काम करत असताना त्या अनुभवाचा फायदा होईल तरी कसा? अजितदादा, हे कृपया आपण एकदा कौशल्य विभागाला विचारून सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना सांगावं, म्हणजे जेणेकरून हे पुन्हा अशा प्रकारच्या सरकारने काढलेल्या एखाद्या योजनेमध्ये फसणार नाहीत. आणि तुम्ही पुन्हा एक वाक्य असं वापरलं की तुझ्यानंतर पुढच्या दहा लाख विद्यार्थ्यांना, त्याच्यानंतर पुढच्या विद्यार्थ्यांना आपल्याला प्रशिक्षण द्यायचं आहे. आधीच ह्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलेलं असताना यांच्याच प्रशिक्षणाचा उपयोग कशा पद्धतीने होईल हेच तुम्ही सांगू शकत नाही व्यवस्थित प्र चांगल्या पद्धतीने, तर मग येणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन कराल तरी काय, हा प्रश्न आहे. म्हणून आपणा सर्वांना माहिती असेल विद्यार्थी मित्रांनो, ते उदाहरण खूप छान पद्धतीने दिलं जातं. उदाहरण असं आहे की दोघं जण काम करत होते, एक जण खड्डा खांदत होता आणि दुसरा खड्डा बुजवत होता. एक शहाणा माणूस त्या ठिकाणी गेला आणि त्यांना म्हणतो की अरे, हा खड्डा खांदून राहिला, तो खड्डा बुजवून राहिला, याचा उपयोग तरी काय? तर ते दोघं जण असे म्हणतात की हे बघा, आम्ही तिघं जण कामावरती होतो, पैकी जो झाड लावणारा होता तो काही आला नाही, आणि तो जर आला नसेल तर मग आम्ही काय झाड लावून सोडून द्यायची? म्हणून एक जण खड्डा खांदतो, दुसरा माती टाकतो, त्यांना त्यांचा पगार मिळतो. अगदी तशाच पद्धतीनं कौशल्य विभागाचं झालेलं आहे. तुम्ही येताय, तुम्ही विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देताय, पण त्याचा आउटपुट काय, त्याचा रिझल्ट काय, हे तरी एकदा सांगा.
सर्वसामान्यांच्या टॅक्समधून आलेला हा पैसा आहे. हा खऱ्या अर्थानं योग्य पद्धतीने विनियोग याचा व्हावा अशी कोणत्याही सरकारकडून अपेक्षा असते. निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही असं सांगितलं की या विद्यार्थ्यांना कायम करू, तशा प्रकारचे व्हिडिओ बाईट्स सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांचे आहेत. अशी परिस्थिती असताना तुम्ही या सर्व विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये तातडीने उपाययोजना करायला हव्यात. ते न करता जर इतर मार्गाने या विद्यार्थ्यांचं लक्ष डायव्हर्ट करून मूळ विषयाला हात न घालता केवळ अकरा महिन्याचं प्रशिक्षण देऊन जर यांना उपाशी ठेवत असाल तर हे मात्र चुकीचं आहे. आज वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोर्चा झाला. यामध्ये online rejoining, Aadhaar profile update, February महिन्याचा अटेंडन्सचा प्रॉब्लेम आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या सरकारी आस्थापना आहेत तर त्या सरकारी आस्थापनांमध्ये अद्यापर्यंत देखील ऑनलाईन अटेंडन्स सुरू झालेली नाही आहे. या संदर्भामध्ये जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयावरती एक प्रकारे धडक मोर्चा काढण्यात आला. या धडक मोर्चामध्ये शेकडो विद्यार्थी सहभागी झाले. जिल्हाध्यक्ष नितीन जगदळ सर, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल गंगावणे सर आणि महा वाशिम जिल्ह्यामधील सर्व सहा तालुक्याचे सन्माननीय तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि शेकडोंच्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सर्वांनी जिल्हा कौशल्य विभागाला आपल्या प्रश्नांची उत्तरं विचारण्याचा प्रयत्न केला. कौशल्य विभागाने सुद्धा तात्काळ या विद्यार्थ्यांच्या मागण्या लक्षात घेऊन तातडीने उपाययोजना करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु खरंच पहिला प्रश्न असाच उपस्थित होतो की एवढं जीवाचं रान करून हे विद्यार्थी प्रशिक्षण पूर्ण करत आहेत, हे प्रशिक्षणानंतर यांना मुदतवाढ भेटावी असा शब्द आदरणीय शिंदे साहेबांनी दिलेला आहे. परंतु आता हा शब्द अर्थ खात्याचे अजितदादा पवार आणि सर्व मंडळी फॉलो करतात की नाही, त्याच्यावरती काही दिशानिर्देश घेतात की नाही आणि वि प्रशिक्षणार्थी बांधवांना रोजगार उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये निधी उपलब्ध करून देतात की नाही हे बघावं लागेल. परंतु हा लढा लढत असताना आपण सर्वांनी एकत्रित राहणं, एकत्रित राहून लढा देणं अगदी आवश्यक राहणार आहे. आधे इधर आधे उदर जर म्हटलं तर सरकार मात्र मधल्या मार्गाने निघून जाईल, ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्यावी. आपल्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.